कशी आहे ना आणखीन ही? अगं इतक्या वेळ असतं का ग?
अरे निघतच होते तेवढ्यात अण्णा आले. मला जेवायला वाढ म्हटल्यावरती मी कसं निघणार?
तू अन्नाचीच काळजी करीत बस, इकडं आम्ही मेलो तू वाट बघू बघू.
सॉरी आ, तुला खूप वेळ वाट बघावी लागली.
काय सॉरी. बरं एक ऐक ना, आपण पळून जाऊ ना. किती दिवस असंच लपून लपून भेटायचं बरं?
मी तर तुला म्हणते पळून चल, कारण आपल्या घरचे तर आपल्या लग्नाला तयार होणार नाहीत.
हो ना, माझं बी तेच म्हणणं आहे. आपण एक काम करायचं का, उद्या जाऊ ना पळून.
ठीक आहे.
बघा पुन्हा मागासारखंच येईन.
नाही, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे.
अगं मी सुद्धा तुझ्याशिवाय नाही जगू शकत.
ठीक आहे, ठरलं तर मग उद्या दहा वाजता आपण भेटू आणि पुढे काय करायचं तू ठरव.
आणि हो, उद्या येताना कपडे हे घेऊन ये बरं का.
हो, पण जायचं कुठे?
अगं माझा मित्र एक पुण्याला, आपण त्याच्याकडे जाऊ. आम्ही एका वर्गात होतो शिकायला. त्यांनी सगळी तयारी करून ठेवली. त्याला मी रूम बघायची सांगितली, टोटल तयारी करून ठेवली. तू मागच्या वेळेस म्हणली होती ना पळून जायचं पळून जायचं, तेव्हा तू पण कॅन्सल केलं. तेव्हा त्याला सांगितलेले सगळ्या या गोष्टी.
बरं ठीक आहे.
प्लीज असं तसं नको करू हां, पहिल्यासारखं.
हो हो हो
येऊ का? आणि उद्या तयार राहा बरं का, नाही तर पहिल्यासारखं करशील गाणं.
हो हो. नाही, मी येते दहा वाजता.
लक्षात राहून दे.
हो.
I love you.
कुठे गेलती का तू?
कोमलकडे गेले होते, कॉलेजला येणार आहे का नाही विचारायला.
ते अण्णा नाही तुला विचारत होती.
आणि ते कुठे गेले?
ते डोंगरातले काका नाहीत का, त्यांनी फाशी घेतली, त्यांच्या माथीला गेलेत.
हां, काय लोक असतात, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून फाशी घेतात.
शुल्लक शुल्लक त्यांची पोरगी पळून गेली म्हणून फाशी घेतली त्यांनी. शुल्लक शुल्लक म्हणे. ती तुला गायाला पाणी पाजा सांगितलं, तेवढं पाणी पाज. कोमल आणि फिमल फिरत बसू नको कुठं, दिवसमान खराब चालले ते.
हो, पाच ते पाणी.
जा घरात.
मी तर तुला म्हणते पळून चल, कारण आपल्या घरचे तर आपल्या लग्नाला तयार होणार नाही.
हो ना, माझं बी तेच म्हणणं आहे. आपण एक काम करायचं का, उद्या जाऊ ना पळून.
काय लोक असतात, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टीवरून फाशी घेतात.
शुल्लक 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 त्यांची पोरगी पळून गेली म्हणून फाशी घेतली त्यांनी. शुल्लक शुल्लक म्हणे. शुल्लक शुल्लक म्हणे.
बरं एक ऐक ना, आपण पळून जाऊ ना. किती दिवस असंच लपून लपून भेटायचं बरं?
मी तर तुला म्हणते पळून चल, कारण आपल्या घरचे तर आपल्या लग्नाला तयार होणार नाही.
हो ना, माझं बी तेच म्हणणं आहे. आपण एक काम करायचं का, उद्या जाऊ ना पळून. आणि तू तर माझ्या अगोदर आली. आणि हे काय तुझी पिशवी?
ऐक ना, तो ती तिकडं माळावर पशी गाडी उभा आहे आपली, जायचंय तिकडं आपल्याला. आता माझी बॅग हे ते सगळं त्या गाडीत ठेवलंय, चल बरं लगेच.
हे बघ, तू वेगळं नको समजू, माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे, पण मी पळून नाही येणार.
काय पळून नाही येणार? कमान.
हे बघ, आपण पळून जाऊ, आपण सुखात राहू, पण आपल्या आईबापाचं काय? ते कसे राहतील?
अगं तुझं माझ्यावर प्रेमच नाही, मी जीवापाड प्रेम केलंय तुझ्यावर, पण तू असा धोका दिला.
तू असं नको समजू माझं प्रेम नाही म्हणून.
आता काय समजू ह्याच्यात, धोका नाही तर काय आहे ह्यो? आता धडधडी धोका आहे ना. तू तीनदा तीनदा म्हणते पळून जायचंय पळून जायचंय, तुझे आई वडील लग्नाला तयार नाहीत, प्रेम बी करते माझ्यावरच. ऐक ना, तुझ्याशिवाय नाही मी जगू शकत, चल ना.
नाही, मी नाही येणार पळून. मला काय करू तेच कळत नाहीये. एका बाजूला माझ्या घरच्यांचं प्रेम आहे, दुसऱ्या बाजूला तुझं. मी दोन्हीकडून फसले.
आता हे समोर दिसतंय ना काय आहे ते, प्रेम आहे का नाही ते. आता एक लक्षात ठेवू, तुझा आणि माझा संबंध संपला, मला तुझं तोंड बी बघायचं नाही, लक्षात ठेवू.
आकाश, माझं खरंच तुझ्यावर खूप प्रेम आहे रे, पण तेवढंच प्रेम मी माझ्या आई वडिलांवर पण करते.